काय हो, काय झालं?
काही नाही, मी ऑफिसमधून घरी येत होतो, एका मुलीने स्कूटीने सरळ ठोकली आणि निघून गेली.
कोण होती ते सटवी कुत्री माकड तोंडाची? त्या गाडीचा कलर, नंबर काही नोट केलं? काही आठवते का तुम्हाला?
नाही ना, तिने ठोकल्याबरोबर माझ्या पायाची नस लागली, त्यामुळे गाडीचा कलर आणि नंबर नाही पाहू शकलो, परंतु छान दिसत होती.
एवढी बारीक नजर होती तिच्यावर. तिलेच घेऊन जा डॉक्टर. घ्या टीटीचे इंजेक्शन टोचून.